भाजपच्या Harshvardhan Patil यांचा राष्ट्रवादीचे दत्ता भरणे यांनी गेल्या निवडणुकीत पराभव केला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हाच सामना पुन्हा होईल का अशी चर्चा सुरू झाली आहे. पण आता अजित पवार महायुतीत असल्याने Harshvardhan Patil की दत्ता भरणे असा पेच महायुतीपुढे निर्माण झालाय. याच वादाची पहिली ठिणगी Harshvardhan Patil आणि त्यांच्या कन्या अंकिता पाटील यांच्या भूमिकेमुळे पडल्याचं दिसतंय. सध्या इंदापूर विधानसभेचं नेतृत्व अजित पवार गटाचे दत्ता भरणे करतायत. गेल्या निवडणुकीत दत्ता भरणे यांनी भाजपच्या Harshvardhan Patil यांचा पराभव केला होता. आता दत्ता भरणे आणि Harshvardhan Patil हे दोघंही महायुतीमध्ये आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये Harshvardhan Patil हे महायुतीमधून लढण्यास इच्छुक आहेत. यावर Harshvardhan Patil यांच्या कन्या अंकिता पाटील काय म्हणतात ते पाहूया. इंदापूरचा कार्यकर्ता आमचा श्वास आहे. अद्यापपर्यंत आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही. 3 वेळा आमच्यावर अन्याय झाला. जागा वाटपाचा निर्णय आतापर्यंत झालेला नाही. जागा वाटपात काय होतंय हे महत्त्वाचं आहे. इंदापूर तालुका 2014 पर्यंत प्रगतीपथावरचा तालुका होता. आता हा तालुका 20 वर्ष मागे गेला आहे. या ठिकाणच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. कोणतीही डेव्हलपमेंट नाही आहे. गुन्हेगारी वाढली आहे. Harshvardhan Patil विधानसभा निवडणूक लढवणार हे 100% निश्चित आहे. ते कसे लढतील यावर आत्ता बोलणार नाही, पण आम्ही विधानसभा निवडणूक लढणार हे निश्चित, असं अंकिता पाटील म्हणतायत. Harshvardhan Patil हे सुद्धा आता उघडपणे आपली भूमिका मांडू लागलेत. लोकसभेच्या निवडणुकीवेळी मी आमचे नेते देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्याशी विस्ताराने चर्चा केली होती. त्यावेळी असं ठरलं की देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल. मात्र निर्णयापर्यंत ती प्रक्रिया आलेली नाही. मला वाटतंय लोकसभेवेळी जी चर्चा झाली त्याबाबतची स्पष्टता जागा वाटपावेळी होईल. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. आमची कोर कमिटीची बैठक झाली, त्यामध्ये महायुती होणार यावर शिक्कामोर्तब झालंय. मात्र कोणत्या जागा कोणाला जाणार याबाबत आमचे वरिष्ठ नेते चर्चा करतील. केंद्रीय नेतृत्व याबाबत चर्चा करेल. त्यामुळे जागा वाटपासंदर्भात अंतिम प्रक्रिया झालेली नाही. सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू झालंय. आमच्या कार्यकर्त्यांची संख्या फार मोठी आहे आणि गेल्या काही वर्षात कार्यकर्त्यांवर अन्याय झालाय, अशी भूमिका Harshvardhan Patil मांडतायत. पण आता पक्षाने ही जागा राष्ट्रवादीकडे जाईल अशी भूमिका घेतली आहे का, अशी चर्चा बावनकुळे यांच्या विधानाने झाली आहे.
की प्रत्येकाला असं वाटतं निवडणूक लढावी. आता ती सीट राष्ट्रवादीकडे आहे. आम्ही Harshvardhan Patil साहेब आणि अजित पवार साहेब सर्व बसून योग्य निर्णय करू. भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता हा महायुतीच्या विरोधात लढणार नाही. जिथे एकनाथजीचे उमेदवार आहे, अजितदादाचे उमेदवार आहे, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार लढताना भाजपातली कोणतीही बंडखोरी होणार नाही याची आम्ही काळजी घेणार.
एक और सवाल है, Rahul Gandhi
Sitting गेटिंगचा फॉर्म्युला तुम्ही हिंदीत सांगितलं, मराठीत सांगा.
महाराष्ट्रामध्ये ज्या एकनाथजीकडे, अजितदादाकडे, भाजपकडे सीट आहेत जिथे आमचे सहयोगी अपक्ष आहेत, त्या सर्वांची साधारण भावना आहे की ती सीट त्यांच्याकडे राहावी. एका दोन गोष्टीबद्दल चर्चा होऊ शकतं, असं नाही की सारा बाइंडिंग आहे, चर्चा होऊ शकेल, पण साधारणतः ही भावना आमदारांची की आमच्या सीट कायम राहाव्या, सर्वांचीच भावना आहे. एकनाथ शिंदेजीकडल्या आमदारांची, अजितदादाच्या आमदाराची, आमच्या आमदाराची, अपक्ष आमदाराची. तर निश्चित रूपाने आमचं केंद्रीय नेतृत्व राज्य नेतृत्वाचा निर्णय करेल, पण भावनाचा आदर मात्र केला जाईल आणि महायुती चांगल्या पद्धतीने सीट वाटप करेल आणि चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ.
जागा वाटपात दोन्हीकडच्या दिग्गज नेत्यांचं समाधान करणं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांपुढे सगळ्यात मोठं आव्हान असेल, हेच यावरून दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.